पंढरपूरचा दौरा करून आलो.
हा.
बाळूमामाचं दर्शन करून, पांडुरंगाचं दर्शन करून, गोपाल कृष्णाचं दर्शन करून, पंढरपूर दौरा आटपून माझ्या सहकारी मित्राबरोबर चर्चा करून, गप्पा गोष्टी मारून मग मी 5:30 वाजता पंढरपुरात निघालो.
हं. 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 हां, हां.
आणि 6-6:30 वाजेपर्यंत तनाळी गावामध्ये मातृभूमीच्या ठिकाणी आलो.
हां, हां.
आणि त्यानंतर मी गावातून मारुतीचं दर्शन घेऊन निघालो घराकडे.
हां, हां. हं, हं.
घराकडे आल्यानंतर माझ्याकडं जरा वजा असलेलं बघून माझी पत्नी सौ मालनताई यांनी मला पाहिलं आणि ती एकदम धावून माझ्याकडे आली.
हं. हां. हं. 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 कुठे आहे तुमची पत्नी?
पत्नी माझी इथं होती, थोडं म्हणजे व्यायामासाठी म्हणून थोडं फिरायला गेली होती.
हं.
त्यावेळेला मी तिच्या नजरेसमोर दिसलो.
हां, हां.
तिला वाटले आपले पतिराज आलेले आहेत, वजा आहे भरपूर, म्हणून सहानुभूती दाखवून माझ्याकडे धावून आली.
हं. हं. हं, हं. हां, हां.
आणि माझ्या बसल्या जे वजेच्या बॅगा होत्या, भाजीपाला वगैरे वगैरे सोमवारसाठी म्हणून आणलेला, तो त्यांनी माझ्याकडून पिशव्या घेतल्या आणि आपल्या डोकीवरती घेऊन आम्ही आनंदात दोघं घरला पोचलो.
हं. हां. हं. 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 आता काय करते ते?
आता काय करायला लागलेत ते म्हणले मला शेपूची भाजी खायची म्हणल्यानंतर तुम्ही नीट करून घ्या म्हणलो मी.
हं. हां.
त्यांनी नीट करायचं कामकाज चालू आहे आता.
हं.
कोथिंबीर नीट केली.
हं.
मी भाजीपाला भरपूर आणलाय.
हं.
एकंदर कुटुंबामध्ये माझ्या एक सूनबाई, दोन नातू आणि आम्ही दोघं पती पत्नी असं 5 लोकांचं आमचं कुटुंब आहे.
हं. हं, हं.
5 लोकांना भाजीपाला पुरेल असं मी भरपूर घेऊन आलो. उद्या श्रावणामधला सोमवार शेवटचा आहे, मग त्याला आग्रहानं शेपूची भाजी, मुळा वगैरे, बेल वगैरे लागतं, ते सगळं साहित्य मी आज घेऊन आलो शेवटचा सोमवार असल्यामुळं.
हं, हं. हं, हं. हं, हं. हं, हं. हां, हां.
आणि त्यामुळं माझी नातू बी दोन खुश झाली.
बरं.
आणि परत मला मनात येता येता वाटलं की बाबा नातूंना काहीतरी खाऊ घेऊन जावं.
हं. हं.
मग मी वडापावच्या गाड्यावर गेलो बघा.
हां, हां.
आणि वडापावच्या गाड्यावर जाऊन प्रत्येकी 2 वडा, कांद्याची पात, चटणी आणि 2-2 पाव आणले.
हां. हं. हं.
याचा बाबांना तुम्ही आस्वाद आनंदाने घ्या.
हं, हं.
मग ते मला वारंवार विचारणा करतात, आप्पा तुम्ही पैसे कुठनं आणता, काय करता?
हां. हं.
मी म्हणलं माझी चौकशी तुम्ही करायचा अधिकार तुम्हाला नाही.
हां, हां.
मी काय करतोय हे तुम्ही मला विचारायचं नाही.
हां. हां, हां.
फक्त मी माझ्या कष्टाच्या ह्यानंच कमवलेल्या ह्याचंच आणतोय मी.
हां. हां.
कोणाच्या गळे दाबून किंवा चोऱ्या करून पैसे आणून तुमची नरडी गोड मी करत नाही.
हं, हं.
माझ्या कष्टाच्या ह्याचं आणतोय.
हं, हं.
मला एक माझा थोरला मुलगा रामचंद्र लवटे हा चंद्रभागा साखर कारखान्यावर नोकरीला होता.
हं, हं.
आणि त्याच्या वयाच्या 45-46व्या वर्षी तो अकस्मात निधन झालं त्याचं, अटॅक आल्यामुळं.
हं.
आणि त्यामुळं हे दोन नातू अज्ञान पालक होते, त्यामुळं मला जातीनं लक्ष द्यावं लागलं.
हं, हं.
मी पंढरपुरामध्ये गेले 30 ते 40 वर्षे राहत होतो, परंतु या नातूंच्यासाठी मी पंढरपूर सोडून इथं आलो.
हं.
पंढरपूरलाही माझा आश्रय स्थान आहे, परंतु जास्तीत जास्त यांच्याकडे माझं लक्ष आहे की यांच्या प्रपंचामध्ये सुधारणा व्हावी.
हं.
आज एका नातूनं 5-6 गाय आहेत. आज सकाळ संध्याकाळी म्हणून 60-70 लिटर दूध जातं, 2-3 पाडे आहेत चांगल्यापैकी नंबर 1च्या, आणि प्रगतीपथावर चाललंय. माझ्या शब्दाच्या ऐकण्याच्या बाहेर ती जात नाहीत. माझ्या ऐकण्याच्या बाहेर गेलं तर मी बाबा तुमच्याकडे लक्ष देणार नाही. तुम्ही माझं ऐकलं, शेताचं माझं वाटलं ऐकतो म्हणायचं, शेताचं नसेल तर नाही ऐकलं तरी मला त्याचा राग येणार नाही.
कमेंट करा मित्रांनो. कुठून बघताय कमेंट करा.
आणि त्या दृष्टिकोनातून त्यांची वाटचाल चालू आहे. आणि मी माझ्या आयुष्यामध्ये माझ्या या हातानं कोणाचंही वाईट केलं नाही. एखाद्याचं चांगलं जरी करता येत नसेल तर त्याच्याबद्दल चमचेगिरी करून त्याचं वाईट करण्याचा प्रयत्न मी आयुष्यात केलेला नाही. माझं वय वर्ष 74 वर्षाचं आहे. असा 2-3 वर्षे कोरोना होता, परंतु त्या कोरोनाच्या कालावधीमध्ये सुद्धा मी या पत्त्यानं एक इंजेक्शन अगर एक गोळी देखील घेतली नाही. या माझ्या शरीराला साथ देण्याचं काम माझ्या या परमेश्वरानं केलेलं आहे. आणि देवाला नेहमी मी मागणी मागत असताना एकच बोलतो, देवा की आम्हाला पती पत्नीला अखेरच्या श्वासापर्यंत पोटाला 2 घास सुखाची, धन द्रव्य नको काय नको, आणि ही जी शारीरिक आमच्या पती पत्नीची प्रकृती आहे त्याला फक्त इजा देवा लागू देऊ नको, आम्हाला काही सुद्धा बाकीचं नको आहे.
आता कुठं आहे तुमचं घर?
म्हणून
हां.
आज माझं 74 वर्ष वय असताना देखील मी काट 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 हालतोय.
हां.
एखाद्या माणसाने विचारलं 74 वर्षाचं वय म्हणलं तर त्या व्यक्तीला खरं वाटत नाही.
हां. बरं.
मी माझं स्वतःचं प्रामाणिकपणे आधार कार्ड काढलेलं आहे.
हं.
ते आधार कार्ड मी त्यांना दाखवतो, त्याच्यावर माझं वय किती आहे बघा तुम्ही आणि मला सांगा. आत्तापर्यंत माझी कुलस्वामी आरवाडीचा बिरोबा, मामांच्याकडून वनूरचा बिरोबा, आणि त्यात अधिक भर मोठी माझ्या बाळूमामाची देखील पडलेली आहे. बाळूमामाच्या कृपेनं मला दृष्टांत देखील होतात, एवढी मी श्रद्धा ठेवून बाळूमामाची देखील सेवा मला घडल तसं मी करत असतो.
आणि पंढरपूरला जात असताना मधी बाळूमामाचं मंदिर आहे, त्या बाळूमामाच्या मंदिरमध्ये प्रामाणिकपणे सांगतो की मी जाऊन दर्शन घेऊन 1 तास 1.5 तास बसून जे बाळूमामाचं सेवेकरी पुजारी आहे त्यांच्याशी बातचीत करून त्यांनी मला म्हणलेच, लवटे काका तुम्ही हा महाप्रसाद थोडा खावा तर मी खातो. मागून कधी त्यांना म्हणलो नाही की बाळूमामाचा मला प्रसाद खायला द्या. ही माझी प्रामाणिक व्यथा आहे. आणि त्याच्यानंतर बाळूमामाच्या सप्त्याचा कार्यक्रम होता 7 दिवसाचा, त्याच्यासाठी काय थोड्या अडचणी आल्या गेल्या पुजाऱ्यांना सेवेकऱ्यांना. त्यांनी व्यथा ती माझ्याकडे मांडल्यानंतर मी त्यांना प्रामाणिक सांगितलं, बाळूमामाने आम्हाला ताकद देऊ द्या, हे सप्ताह करायचं 100% यशस्वी करून आदमापूर ट्रस्टीकडून आम्ही घ्यायचं काम आमचं आहे म्हटलं. फक्त बाळूमामाने आम्हाला व्यवस्थित बुद्ध्या घालावं आणि व्यवस्थित त्यांच्यासारखं बोलावं. त्याप्रमाणे माझ्या बाळूमामाने मला प्रामाणिकपणे बुद्ध्या घातली आणि एका मिनिटाच्या आत आदमापूर ट्रस्टीकडून कार्याध्यक्ष कोडगे साहेब यांच्याकडून आम्हाला, आम्ही त्यांच्या संग बोलल्यानंतर बाळूमामानंच आम्हाला बोलायला लावलं, अशा पद्धतीने बोला. त्याप्रमाणे बोलल्यानंतर क्षणाचा विलंब न लावता त्या कार्यकारी अध्यक्षांनी आदमापूर ट्रस्टीच्या एक क्षणाचा विलंब न लावता पुजाऱ्याच्या व्हॉट्सअपवर मेसेज सोडला, तुम्ही सप्ताह करा, शांततेने करा, महाप्रसाद करा. हे सर्व कामकाज आम्ही आमचे भाविक मित्र लक्ष्मण तात्या गवळी म्हणून एक आहेत, त्यांचा व्यवसाय आहे शेतीचं होलसेलचं, आपलं चप्पलचं होलसेल दुकान आहे मोठं, त्याचं चालतंय. त्याच्या आणि आमच्या दोघांच्या विचारानं आम्ही बाळूमामाचा 7 दिवसाचा सप्ताह देखील व्यवस्थित पार पाडला. सर्व माझ्या माता भगिनींनी सुद्धा त्यात आम्हा लोकांना सहकार्य भरपूर केलं, त्यांचंही देखील आम्ही अभिनंदन केलं. आणि 7व्या आठव्या दिवशी बाळूमामाची प्रथेप्रमाणे मिरवणूक यमाय तुकाय मंदिर, दत्त मंदिर, परत ते आणखी मंदिर ज्ञानेश्वर माऊलीचं मठ आहे तिथं त्या मठामधून व्यवस्थितमध्ये मिरवणूक काढून आणून मंदिरामध्ये पोच केली. आणि त्यानंतर बाळूमामाची आरती करून आम्ही सर्वजण मिळून भाविक भक्तांना महाप्रसादाचं वाटप करण्यासाठी माझे पुजारी लकाप्पा पुजारी यांनी बी आणि आमचे सर्व सहकारी तरुण पिढीतील जवान युवक पोरं या सर्वांनी सहकार्य करून महाप्रसादाचं वाटपाचं काम देखील योग्य तऱ्हेने केलं. शेवटच्या गरीबातल्या गरीब व्यक्तीपर्यंत महाप्रसादाचं पोच करण्याचं काम आम्ही केलं. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बाळूमामा.
चला, जय बाळू मामा.
येते का बोलाय म्हाताऱ्या?